पुरातनकाली कातल शिल्प आहे, तर आपण ते आता पुढे जाऊन बघूया.
आणि जगातलं कुठलंही होका यंत्र, अगदी नॉर्मल भाषेत सांगायचं गेलं तर होका यंत्र जे दिशा दाखवतं आपलं, ते इथेचा भाग म्हणजे हे दोन पाय आणि त्या पंजाचे ठसे हे पूर्ण क्लिअर दिसत आहेत. आणि ह्याचं
मंदिरात त्यांना मग पाण्यातून एक दृष्टांत झाला, स्वप्न पडलं की पाण्यातून एक ब्राह्मण आला. हे अशी कासवाची पाट आहे आणि गोल वर्तुळाची पृथ्वी आहे आणि त्याच्या आतमध्ये शिवलिंग आहे.
कोरली आहे. ही मूर्ती बघा, एकदम सुंदर मूर्ती आहे ती, मला खूप आवडली, तुम्ही पण बघा.
आता हे भुयार आहे, हे पांडवांनी कोरलेलं आहे. ते पोखरलेलं आहे. बाव म्हणजे विहीर. आता ही बाव आहे त्यावेळी, म्हणजे पोखरलेलं आहे म्हणून पोखरबाव.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा लाडका सौरव VENGURLEKAR म्हणजेच कोकणी सौरव. तर आपण आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील devgad तालुक्यामध्ये दाभोळे गाव आहे आणि दाभोळे गावामध्ये श्री सिद्धिविनायक मंदिर आहे आणि स्वयंभू मंदिर आहे आणि इथेच आपलं गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि खालतीच महादेवाची पिंड आहे. तर आपण पूर्ण सगळं बघू मंदिराला काय काय वेगळे. आणि आपल्या इकडे एक राऊत काका आहेत, ते पण आपल्याला सगळी माहिती सांगतील. पण आपण पहिले पूर्ण मंदिर फिरून घेऊ आणि मग राऊत काकांचं पूर्ण दर्शन घेऊन आणि बघू राऊत काका काय काय सांगतात, आपल्याला माहिती देतात. तर मग आता आपण इथून एंट्री करतोय. तर हे बघा माझ्या मागेच. तर मंडळी, आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. पण दर्शन घ्या माझ्यासोबत, नक्कीच तुम्हाला पण आवडेल दर्शन घ्यायला. सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची आपली. आणि आपल्या लेफ्ट साईडला मूषक राज आहे. सुंदर. पण आता दर्शन घेतले गणपती बाप्पाचं आणि आता खाली स्वयंभू पिंड आहे महादेवाची. तर आता खालती महादेवाची पिंड पण बघू. तर आता इथून खालती जाण्यासाठी पायऱ्या आहेत, हे बघा मागे या बाजूने आपण खाली जातो आता. आणि इथे गणपती आहे आणि हा जो रस्ता गेलाय ना, कुणकेश्वरसाठी रस्ता गेलाय. मस्त आपल्या रस्त्याच्या बाजूलाच मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे. आणि आता बघूया खालती जाऊन महादेवाच्या पिंडीचं पण दर्शन घेऊ आपण. इथून खाली जाऊ. साईबाबांचं इथे मस्तपैकी सुंदर फोटो आहे. ओम साईराम.
तर मंडळी, पायऱ्या उतरतानाच ना आपल्या राईट साईडला आहे ना तर दत्तांचं मस्तपैकी मूर्ती आहे तिथे, ती पण तुम्हाला दाखवतो मी. ती आपलं आता जर आपण महादेवाच्या पिंडीचं पहिलं दर्शन घेऊ, कारण का इथून उतरताना हे बघा या बाजूला आपली दत्तांची मूर्ती आणि गजानन महाराजांचा पण इकडे एक मूर्ती आहे छोटीशी. आणि इथे श्री गुरुदेव दत्तांचं म्हणजे एक फोटो आहे. आता आपण येता येता महादेव आपलं हनुमानांचं पण तिथे बाजूला बघा दर्शन घेऊ, सगळं दर्शन घेऊ. पहिला आपण पिंडीच्या इथे जाऊ आणि पिंडीला पण दर्शन घेऊ. आणि मासे वगैरे खूप आहेत पाण्यात, बघूया आता खाली जाऊन. पुढे आलोय आता इथे मस्तपैकी महादेवाची मूर्ती आहे. जर तुम्ही पावसाळ्या टायमाला जर इथे येत असाल तर पावसाळ्या टायमाला त्या मूर्तीच्या मागून म्हणजे अंगावरून पाणी जात असतं इथून, मस्त एकदम सुंदर वाटतं. जर आपण कधी पावसाळ्या टायमाला या गावात आलो तर तुम्हाला मी नक्कीच हा व्हिडिओ परत मी दाखवेन मंदिराचा. आणि एकदम सुंदर मंदिर आहे. आणि आता मस्त इथे पिंड पण एक आहे, ती पण बघू आपण हळूहळू पुढे जाऊ. तोपर्यंत तुम्ही महादेवाचं दर्शन घ्या, म्हणजे मूर्तीचं त्या. आणि आतमध्ये इकडे मागे जे दिसतंय ना इथे पिंड आहे आपली महादेवाची, तर ती तुम्हाला मी माहिती आहे ना, नंतर एक वरती काका आहेत ते तुम्हाला सांगतील नक्कीच, कारण का आपल्याला एवढं काही इकडचं माहीत नव्हतं. आपण आपल्या माझा भाऊ आहे त्यांनी आपल्याला सांगितलेलं हे मंदिर. तर आता बघूया आपण वरती त्या काकांना विचारू या मंदिराची नेमकी माहिती काय आणि कसं काय ते पिंड वगैरे काय काय सीन येतो सगळं आपण वरती गेल्यावरती बघूया. तोपर्यंत तुम्ही महादेवाचं दर्शन घ्या, पिंडीचं दर्शन घ्या आणि आता वरती भेटू, नंतर व्हिडिओ एंड होईल. तोपर्यंत मस्तपैकी महादेवाची मूर्ती एकदम सुंदर मूर्ती आहे आणि बघा तुम्ही आता.
मंडळी, आता आपण महादेवाच्या पिंडीचं आणि महादेवाच्या मूर्तीचं दर्शन घेतलंय आणि इथे मस्तपैकी नंदी पण आहे मागे, ते तुम्ही बघितलं असेल. आणि आता आपण वरती जाऊ. दत्तांचं मंदिर आहे, हनुमानाची एक मस्तपैकी ती कोरलेली भिंतीमध्ये कोरली आहे ती मूर्ती बघा, एकदम सुंदर मूर्ती आहे ती, मला खूप आवडली, तुम्ही पण बघा. आणि पावसाळ्या टायमाला खरंच इथे बघण्यासारखं खूप काही एकदम सुंदर, म्हणजे कमाल छान दिसतं. आता आपण दत्तांचं दर्शन घेऊ आणि वरती जाऊन त्या काकांशी पहिले बोलू काय इकडचं सगळं. तर चला पुढे राहता आपण दत्तांचं दर्शन घेऊ. आणि या बाजूला आहे ना दत्तांची मूर्ती आहे मस्तपैकी छान एकदम सुंदर मूर्ती आहे. तर मंडळी, आता आपण गणपती बाप्पाच्या गाभाऱ्यात आहे आणि आपल्याला राऊत काका भेटलेत वरती, तर आपल्याला थोडक्यात ते माहिती सांगतील. आपलं हे मंदिर आहे ना महादेवाचं जे खालती, हे जे सुंदर मंदिर आहे खाली पाण्यातलं, आणि जर तुम्ही खरंच पावसाळ्या टायमाला तुम्ही येत असाल तर इथे खरंच हे सुंदर एकदम नजारा तुम्हाला बघायला भेटेल. आणि एकदम पहिला मंदिराचं दर्शन घ्या, नंतर तुम्ही काय तुम्हाला फोटो वगैरे काय काढायचे असतील तर काढून घ्या. आता आपण राऊत काकांना विचारू, आपले थोडक्यात थोडीशी माहिती सांगतील आपल्याला. तर राऊत काका नमस्कार.
नमस्कार.
सांगा आपल्याला थोडीशी माहिती सांगा प्रेक्षकांना.
तर हे पुरातन गणपती मंदिर आहे. पिढ्यानपिढ्या लोकांना माहिती आहे, गणपती स्वयंभू स्थान पांडवकालीन आहे. ज्यावेळी पांडवांना होते त्यावेळी कुठे ना कुठे अशी त्यांनी मंदिरे स्थापित केली. मग त्याची सुधारणा येथील भक्त आपले ते श्रीधर राऊत त्यांनी इथे हे काम मंदिराची सुधारणा करण्याचा असं ठाम निश्चय केला. त्यावेळी हळूहळू त्यांनी सुधारणा करत नेत तिथे हे सगळे जंगल साफ करून खाली जाते वेळी पाण्याजवळ त्यांना मग ते पाण्यातून पायथ्याशी काम चालू होतं मंदिरात. ते मंदिरात त्यांना मग पाण्यातून एक दृष्टांत झाला, स्वप्न पडलं की पाण्यातून एक ब्राह्मण आला आणि जे पंचावतारी असं शिवलिंग हातात दिलं त्यांनी. ते शिवलिंगाचे त्याने एक शोध केलं पाण्यात त्या कामगार लोकांना सांगून. मग तो दगड होता तो वरती काढला आणि त्या दगडाला साफ करून बघितलं, असे वेगवेगळे आकार दिसले. मग त्याने त्याचा फोटो मारला आणि ते गगनबावडा गगनगिरी महाराज त्यांना दाखवलं. त्यावेळी ते बोलले, हे महाराष्ट्रात आपलं दुसरं ब्रह्मांड आहे, हे ओंकारेश्वर शिवलिंग आहे, वरारोह कासवाच्या पाठीवर शिवलिंग. समोरून बघितलं तर कासवाचं तोंड आहे, बाजूला डुक्कर आहे, पूर्ण आता जो हे याची कासवाची पाठ आहे आणि गोल वर्तुळाची पृथ्वी आहे आणि त्याच्या आतमध्ये शिवलिंग आहे आणि त्याच्या बाजूला चंद्रकोर आहे, ते महादेव शंकर. असे ते 5 अवतार आहेत शिवलिंग. आणि हे पाणी कायमस्वरूपी झऱ्याचं असते. तिथे खाली गोकर्ण पिंड आहे, ते गोल पाण्याचं, ते गायच्या कानात शिवलिंग. आता हे भुयार आहे, हे पांडवांनी कोरलेलं आहे. ते पोखरलेलं आहे, बाव म्हणजे विहीर. आता ही बाव आहे त्यावेळी, म्हणजे पोखरलेलं आहे म्हणून पोखरबाव असं ते नाव पडलेलं आहे. हे जागृत देवस्थान आहे, खूप लोक येतात.
तर धन्यवाद काका, तुम्ही आम्हाला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल. तर मंडळी, जर तुम्ही खरंच आपल्या कुणकेश्वरला जात असाल तर मंदिराला भेट द्या. खूप सुंदर मंदिर आहे आणि म्हणजे तुमचं मन प्रसन्न होईल. एकदम एकदम खतरनाक मंदिर. आता आपण इथून रजा घेतोय आणि कधी परत आपण कधी या पावसाळ्या टायमाला जर इकडे मंदिरात आलो तर नक्कीच तुम्हाला मी प्रयत्न करेल वरतून तो व्ह्यू दाखवायचा जो काय दिसतो. मी आता मध्ये रील्स वगैरे ते बघितले तेव्हा मी बोललो आपण जाऊया कधी गावाला आलो. आता आपण तांबडीमध्ये सप्ताह चालू होता म्हणून आता आपण मुंबईला निघणार, तर बोललो पहिले एक व्हिडिओ बनवून जाऊ इथून. तर हा मस्तपैकी आपला व्हिडिओ झाला आहे. तर मंडळी, तर आता आपण त्या मंदिराच्या इथून 2 मिनिटावरतीच फक्त पुढे आलो ना तर पुरातनकाली कातल शिल्प आहे, तर आपण ते आता पुढे जाऊन बघूया. आणि एकदम पूर्ण असं बाजूला बघा सगळीकडे जंगल आणि त्या फक्त त्या ठिकाणी गवत येत नाही असं आपल्या त्या राऊत काकांनी सांगितलंय. आता बघूया आपण पुढे जाऊन त्याचं पण दर्शन घेऊ. बघा एकदम सुंदर आहे मंदिर. जे दिसते ना मागे, तिथून फक्त 2च मिनिटावर चालत यायचं आहे. गाडी तिथंच जर तुम्ही घेऊन आला तर गाडी तिथंच ठेवा आणि चालत या. आता बघूया. तर मंडळी हे बघा.
हे जे तुम्ही आता काळात समोर बघत आहात हे पांडवकालीन म्हणजे पुरातन काल पांडवकालीन शिल्प आहे, ज्याचा हा वरचा भाग म्हणजे धड जो आहे आपला एक शरीराचा जो एक माणसाची प्रतिकृती असते त्याचा धड हा अस्पष्ट झालेला आहे आणि कमरेखालचा भाग म्हणजे हे दोन पाय आणि त्या पंजाचे ठसे हे पूर्ण क्लिअर दिसत आहेत. आणि ह्याचं एक पावित्र्य म्हणा किंवा ह्याचं एक ते व्यवस्थित जतन करण्यासाठी स्थानिक गावकऱ्यांनी इकडून हे अशा प्रकारे इथून दगड लावून इथे हे छोटं कुंपण केलेलं आहे आणि समोर तिथे त्या साईडला झेंडा लावलेला आहे, कारण त्याचं पावित्र्य राखण्यासाठी. आणि इथे अतिशय महत्त्वाची चमत्कारिक गोष्ट म्हणजे अशी की तुम्ही आजूबाजूला बघू शकता पावसाळ्यात पण आणि आत्ताही इथे थोडंफार गवत इथे आलेलं आहे, परंतु ह्या भागात गवताचं काहीच म्हणजे एक काहीच इथे गवत पण उगवत नाही किंवा कुठे कुठल्याही प्रकारची कुठली घाण किंवा काही होत नाही आहे. आणि जगातलं कुठलंही होका यंत्र, अगदी नॉर्मल भाषेत सांगायचं गेलं तर होका यंत्र जे दिशा दाखवतं आपलं, ते इथे चालत नाही. खूप मोठमोठे यूट्यूबर पण येऊन गेले, जर्नलिस्ट येऊन गेले, सायंटिस्ट लोक येऊन गेले, ह्या जागेवरती होका यंत्र चालत नाही. हा एक चमत्कार म्हणावा लागेल किंवा जे काही असेल ते. तर अशी ही एक ना एक अशी अद्भुत गोष्टी आपल्या या कोकणामध्ये आहेत. धन्यवाद.
तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय, काळजी घ्या, येतो.